निवडून आणणार. पण एक तुम्हाला सांगतो, जसं मोदींची गॅरंटी आहे त्या गॅरंटीवर विश्वास ठेवणार का उद्धव ठाकरेच्या वचनावर? मी तुम्हाला वचन देतोय, इंडिया आघाडीचं सरकार आणल्यानंतर महाराष्ट्राची जी लूट चाललेली आहे ती लूट मी थांबवल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्राचं लुटून गेलेलं वैभव मी परत महाराष्ट्रात आणल्याशिवाय राहणार नाही. मी माझ्या शेतकऱ्याला त्याचा हमी भाव मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. आणि मी पीक विम्याचा जो घोटाळा आहे, हजारो कोटी रुपये पूर्ण देशामध्ये या विमा कंपन्यांच्या घशामध्ये जात आहेत. मला तर काल कोणीतरी सांगितलं की या विमा कंपन्यांकडनं सुद्धा यांनी निवडणूक रोखे घेतले असतील तर फार भयानक आहे. म्हणजे तर असं महागाई वाढून पिळतायत, अप्रत्यक्ष करातून पिळतायत आणि निवडणूक रोख्यातून सुद्धा पैसे काढतायत. 8 ते 10 हजार कोटी रुपये यांनी आपल्याला माहितीच नव्हतं तरी त्यांच्या खिशात घातले. पण ही सगळी जी वचनं आहेत ही प्राथमिकता असेल. 2.5 वर्ष ही महाविकास आघाडीची होती आणि तुम्ही तुलना करा 2.5 वर्षाची आणि आता या 2 वर्षाच्या गद्दारीची, कोणतं सरकार तुम्हाला हवंय? आणि देशामध्ये परत मोदी सरकार हवंय का शेतकऱ्याचे अश्रू पुसणारं इंडिया आघाडीचं सरकार पाहिजे? एकाधिकार पाहिजे, हुकुमशाह पाहिजे की प्रादेशिक पक्षांना बरोबर घेऊन चालणारं संमिश्र सरकार की जे देशाच्या प्रत्येक राज्याचा मान राखेल, सन्मान राखेल आणि देशाच्या नागरिकांची एक जी काय भावना आहे तिचा आदर राखेल, असं सरकार पाहिजे. आणि असं इंडिया आघाडीचं सरकार पाहिजे असेल तर नागेश इकडे, तिकडे वसंतराव चव्हाण, पूर्ण महाराष्ट्रामध्ये मी आवाहन करतोय. अरे एकच लक्षात घ्या फक्त की ज्या मोदी सरकारने न्याय हक्कासाठी दिल्लीत येणाऱ्या शेतकऱ्यांना वाटेत खिळे टाकून, तारेची कुंपणे टाकून, अंगावरती बंदुका रोखून अडवलं, त्या मोदी सरकारला तुम्ही आता शेतकऱ्यांनी एकजुटीने पुन्हा दिल्लीचा रस्ता बंद करून त्यांना दिल्लीच्या बाहेर आता रोखावं लागेल. मोदीजी, तुम्ही तुमच्या सरकारची मस्ती दाखवली, शेतकऱ्याला येऊ दिलं नाही, शेतकऱ्याला त्याच्या राजधानीत येण्यापासून अडवलं. आता हा माझा महाराष्ट्रातला तमाम शेतकरी आणि देशातला तमाम शेतकरी शेतकरी म्हणून मतदान करेल आणि मोदी सरकारला दिल्लीच्या रस्त्यामध्ये अडवेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.